अंबाजोगाई नगर परिषद हद्दीतील अनेक नागरिक गेल्या कित्येक वर्षांपासून काही विशिष्ट भूखंडावर भोगवटाधारक म्हणून वास्तव्यास आहेत. मात्र या नागरिकांची नोंद अद्याप नगर परिषदच्या प्रॉपर्टी टॅक्स रजिस्टर म्हणजेच पी टी आरमध्ये झालेली नाही. या संदर्भात माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी पुढाकार घेत जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि अंबाजोगाई नगर परिषद मुख्याधिकारी यांच्याकडे ठामपणे निवेदन सादर केले आहे. राजकिशोर मोदी यांनी स्पष्टपणे नमूद केलं आहे की या भोगवटाधारकांना शासनाच्या घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी पी टी आरमध्ये नाव नोंद असणं अत्यंत गरजेचं आहे. शासनाच्या नियमानुसार जे नागरिक अनेक वर्षांपासून भूवस्तूचा भोगवटा घेत आहे, त्यांची नोंद कायद्यानुसार मालक म्हणून होणं आवश्यक आहे. आज अनेक पात्र कुटुंब केवळ या नोंदणी अभावी घरकुल योजनेपासून वंचित राहत आहेत. ही बाब दुर्दैवी आहे. यामुळे अशा सर्व भोगवटाधारकांची तातडीने नोंद घेऊन त्यांना मालकीच्या पी टी आर प्रमाणपत्रांची नोंद करावी, अशी ठाम मागणी राजकिशोर मोदी यांनी प्रशासनाकडे केली आहे.
गेल्या अनेक वर्षापासून अंबाजोगाई शहरातील अतिक्रमणधारक असतील किंवा भोगवटाधारक असतील त्यांचा मालकी हक्कामध्ये पी टी आर करून देण्याचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. मागच्या काळात आपल्या इथं अशोक साबळे मुख्याधिकारी असताना आपण तो प्रयत्न केला होता, पण त्यावेळेस भूमी अभिलेखांनी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मोजणीसाठी पैसे भरावे लागतील हे म्हणल्यामुळं त्या ठिकाणी ती थोडीशी खीळ बसली होती. पण आत्ता नुकताच जो दोन दिवसापूर्वी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा दौरा होता, त्या दौऱ्यामध्ये गेवराई नगर परिषदेने भोगवटाधारकांना त्या ठिकाणी मालकी रकान्यामध्ये नाव घेऊन अतिक्रमणधारकांना नियमित करून देण्याचं काम केलं. तो जो कार्यक्रम होता तो रीतसर शासनाचा नगरविकास खात्याच्या जी आर प्रमाणे त्या ठिकाणी कशा पद्धतीनं ते जे अतिक्रमणधारक असतील, भोगवटाधारक असतील त्यांना मालकी हक्कामध्ये घेण्याचं काम त्या ठिकाणी गेवराई नगर परिषदेने केलं. त्याच धर्तीवर अंबेजोगाई नगर परिषदेमध्ये सुद्धा जेवढे काही अतिक्रमणधारक असतील, भोगवटाधारक असतील, गोरगरीब लोक आहेत, ते शासकीय योजनेपासून वंचित आहेत, त्यांना लाभ मिळावा म्हणून आज या ठिकाणी आम्ही निवेदन उपजिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे आणि त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर एक कमिटी स्थापन करून या लोकांचा सर्वे करून त्यांना मालकीचे पी टी आर देण्यासाठीचं प्रयत्न करू असं उपजिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. या ठिकाणी मी अंबेजोगाई शहरातील सर्व अतिक्रमणधारक जे आहेत त्यांच्या वतीनं या ठिकाणी आज आम्ही भोगवटाधारकांच्या वतीनं निवेदन देऊन त्यांना मालकी हक्कामध्ये देण्याचं काम लवकरात लवकर आम्ही पूर्ण करू.